Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नारायणगाव वारुळवाडी गटातील जिल्हा परिषदेचे शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सौ नेहा योगेश बाबूभाऊ पाटे आणि नारायणगाव पंचायत समिती गणातील अधिकृत उमेदवार सौ सुषमा अर्जुन वाव्हळ यांचा वार्ड क्रमांक सहा आणि मुख्य बाजारपेठेत प्रचाराचा झंझावात पाहायला मिळाला. यावेळी वार्ड क्रमांक सहाचे सदस्य गणेश पाटे, जालिंदर खैरे, तेजस पाटे, उमेश पाटे यांनी पाटे खैरे मळ्यातील डिंबळे मळा, कानिफनाथ मंदिर, गणपती मंदिर, मुक्ताईनगर, पुणे नाशिक महामार्गावरील अडसरे मळा, पाटे खैरे मळा आणि मुख्य बाजारपेठेत मतदारांच्या आणि व्यापाऱ्यांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेतल्या. जिल्हा परिषद सदस्य पदासाठी सौ नेहा पाटे तर पंचायत समिती सदस्य पदासाठी सौ सुषमा वाव्हळ या दोन्ही उमेदवारांनी मतदारांना ओळख करून दिली. मतदारांनी आणि व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देऊन दोन्ही उमेदवारांना आशीर्वाद दिला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी जिल्हा परिषदेचे उमेदवार सौ नेहा पाटे यांनी नारायणगाव वारुळवाडी गटात प्रचाराची फैरी झाली आहे. आता नारायणगाव पंचायत समिती उमेदवार सौ सुषमा वाव्हळ यांनी पंचायत समिती सदस्य उमेदवारी जाहीर होताच दोन्ही उमेदवारांनी वार्ड क्रमांक सहा आणि बाजारपेठेमध्ये फिरून मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेतल्या आहेत. मतदारांकडून दोन्ही उमेदवारांना भेटून आशीर्वादही दिलाय.
सुषमा वाव्हळ, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाँ, आगे बढ़ो नेहा, सुषमा, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दान से डरना, जोर से बाण लगाना.
काळजी करायची नाही, तुमचा विजय हा आजच ठरलेला आहे. संपूर्ण नारायणगाव तुमच्या पाठीमागं पूर्णपणे ताकदीशी उभं आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. बाबा भाऊचं जे काम आहे ते तुम्हाला नक्की त्याचं यश आपल्यापर्यंत मिळणार आहे. प्रत्येक कुटुंबातली माणसं तुमच्या स- समवेत आहे. तर बाबा भाऊनी प्रत्येक कुटुंबासाठी काम केले, त्यामुळं प्रत्येक कुटुंबाचं तुमच्यासाठी काम करणार आहे. त्यामुळे काही काळजी करायची काही काम नाही. हं? आणि निश्चितपणे तुमचा विजय आज पूर्णपणे झाला आहे असं समजा. तुम्ही या चहा घेऊन सगळेजण.
Sandhya Live साठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.